वाव, सुपर, मस्त. बघू शकता गॅसचा अजिबात वापर न करता आणि अगदी तीन साहित्य म्हणजे आणि जे साहित्य तुमच्याकडे इझिली अवेलेबल आहे अशा साहित्यामध्ये तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये छान अशा कुल्फी म्हणा किंवा आईस्क्रीम तयार करू शकता. आणि आपण आता याला कट करून घेऊ. सुपर, बघू शकता, सुपर. मोजकं साहित्य करायला अगदीच अशा सोप्या, त्याला काहीही आपल्याला लागत नाही, कोणीही करू शकेल अशा पद्धतीच्या ह्या ओल्या नारळाच्या कुल्फ्या ज्या आहेत तुम्ही तुमच्याकडे नक्की ट्राय करा. दिसायला अगदी पांढऱ्या शुभ्र रव, म्हणजे आपल्याला असं वाटतं की खव्याची कुल्फी आहे की काय, आणि चवीला पण खूप खूप सुंदर ह्या लागतात. आणि तुम्ही बघू शकता, आणि आरामात 8 लोक जे आहे ते कुल्फ्या ह्या खाऊ शकतात, कारण याच्या अजून छोट्या तुम्ही पीस त्याच्यामध्ये बनवू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि उन्हाळा लागला की मुलांची रोज डिमांड असते की काहीतरी थंड पाहिजे, म्हणजे कुल्फी तरी पाहिजे, आईस्क्रीम तरी पाहिजे किंवा कुठलं तरी थंड पेय तरी पाहिजे. तर आज जे आहे ते आपण कुल्फी बनवतो आहे आणि कुल्फी जी आहे ती कोणाला आवडणार नाही, म्हणजे ही कुल्फी इतकी इतकी छान कुल्फी बनत होते आणि झंझट काहीच नाही, फटफट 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 इतक्या इझिली ही कुल्फी तयार होऊ शकते. तुम्ही कुल्फी पाहता आणि जेव्हा मी प्रोसिजर दाखवेल तुम्हाला तेव्हा तुम्ही जर बघितलं ना तर तुम्ही म्हणाल अरे एवढी सोपी कुल्फी आहे, आपण ती रोज बनवली तरी चालेल आणि रोजही बनवा, इतकी चांगली ही कुल्फी बनवते, म्हणजे चवीला एकदम खूप छान लागते. अगदी मुलांना काय घरात सगळ्यांनाच आवडतील, म्हणजे आईस्क्रीम तर अशी वस्तू आहे जी म्हणजे छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे आणि त्यात जर तुम्ही घरी बनवत असाल आणि एवढ्या इझिली ती तयार होत असेल तर नक्कीच तुम्ही रोज बनवाल. आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी एक ओलं नारळ फोडून घेतलेलं आणि त्याला थोडासा कचरा लागला होता म्हणून मी हे पाण्यात टाकून घेतलं आणि त्या नारळातून जे आहे ते पाणी निघालं ते पण आपल्याला ठेवून द्यायचं आहे. नारळाला आपण बाहेर काढून घेऊ आणि या नारळाचे सालं काढायसाठी ना तर या ग्रेटरमधली, म्हणजे तुमच्याकडे जर दुसरं साधं ग्रेटर असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तर अगदी बारीकवालं जे असते ना ते मी वापरणार आहे याचे सालं काढायला, जाडवालं नाही वापरायचं. किंवा तुमच्याकडे अशा पद्धतीची जर शिलनी असेल तर त्या शिलनीने पण त्याचे पाठीमागचे सगळे सालं काढू शकता. पण मला या प्रोसेसनी जरा चांगलं वाटलं, म्हणजे लवकर पण निघल्या जाते आणि हाताला त्रास पण होत नाही, म्हणून मी आज अशा पद्धतीने याचे पाठीमागचे सगळे सालं जे आहे ते काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी सहज यांनी काढलं जाते, म्हणजे जास्त खूप त्रास लागत नाही आणि व्यवस्थित पण निघते. तुम्ही बघू शकता आणि पटकन होते, अगदी फास्ट काढल्या जाते.
आणि हे थोडंसं मळकट दिसते ना, तर याची सालं काढून झाल्यानंतर परत हे आपण पाण्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे त्याला लागलेला जो काळपट भाग असतो ना तो निघून जातो, म्हणजे ते स्वच्छ होतं. आणि इथे आपल्या नारळाचे पाठीमागची जी साल आहे ते काढून झालेली आहे. अगदी 2-4 मिनिटात ही काढून होते. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पाठीमागची साल काढल्यामुळे अगदी बारीक बारीक हा किस तयार झालेला आहे. आणि या किसाला फेकून न देता तुम्ही हा भाजीसाठी वापरू शकता, कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीसाठी याचा वापर तुम्ही करू शकता. त्याला फोडल्यानंतर मी ज्या पाण्यात धुतलं ना तर त्याच पाण्याचा वापर मी केलेला इथे. आणि बघू शकता हे आता स्वच्छ झालेलं आहे. आपण हे पाण्याच्या बाहेर आता काढून घेऊ. आता आपण या नारळाचे अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने अगदी पातळ पातळ असे काप करून घेऊ. बघू शकता छान असे पातळ काप करायचे. इथे खोबऱ्याची तुकडे करून झालेले आहे. आता हा मेजरिंग कप आहे, तुम्ही कुठलाही कप घेऊ शकता तुमच्याकडे. आणि आपल्याला याला मेजर करायचं आहे, तर आपण बघूया आपले काप किती आहे ते. म्हणजे आपली एक परफेक्ट कुल्फी बनण्यासाठी किंवा परफेक्ट आईस्क्रीम बनण्यासाठी याला मेजर करून घ्यायचं. ते एक कप जो आहे तो पूर्ण भरलेला आहे आणि थोडंसं शिल्लक आहे. आता मी हे मिक्सरच्या या पॉटमध्ये टाकून घेते आणि जे राहिलेले होते ते पण मोजून घेते. तर हे पाव कप पण नाही, अगदी पाव कपाला पण कमी आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला एक अंदाज आलेला आहे की आपलं एक कप भरून आणि थोडंसं जास्त आहे. त्याच्यामध्येच मी हे 3 ते 4 वेलची आहे त्याची सालं काढून घेतली आणि त्याच्यामध्ये टाकून घेते. तुमच्याकडे पूड असेल तर तुम्ही पूड पण टाकू शकता. साखर घालून केली असेल तर अर्धा चमच टाका आणि अशीच असेल तर पाव चमचा तुम्ही पूड टाकू शकता. आणि हे पाणी आहे जे आपण नारळातलं पाणी काढून टाकलं होतं ना ते गाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये कचरा होता. आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपलं हे फिरवून झालेलं आहे, आपण चेक करूया. तर बघू शकता तुम्ही छान पांढरा शुभ्र असा आपला हा किस तयार झालेला आहे. आणि या किसाला शक्य होईल तेवढं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, जाडसर राहायला नको. आणि ही जी प्रोसेस आहे ही स्टेप बाय स्टेप अशीच करायची जशी मी सांगते आहे तशी. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या कुल्फीला छान टेक्स्चर येतं एकसारखं, किंवा कुठे मध्ये असा मोठा एखादा तुकडा वगैरे आपल्याला लागत नाही, म्हणून हे सगळं स्टेप बाय स्टेप करायचं. आता बघू शकता तुम्ही छान असा पांढरा शुभ्र आणि अगदी शक्य होईल तेवढा बारीक असा मी करून घेतला आहे. आणि संपूर्ण यातले जे तुकडे आहे त्या सगळ्याचा किस झालेला आहे. तर तुम्हाला हे बरेचदा मिक्सर सुरू करून बंद करून असं या चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये फिरवून तुम्हाला हे किस जो आहे तो छान बारीक करून घ्यायचा. ज्या कपानी आपण नारळाचे तुकडे किती आहे किंवा खोबरं जे आहे ते आपलं मोजून घेतलं होतं, तर त्याच कपानी मी इथे साखर घेतली आहे. तुम्ही बघू शकता ही अर्धा कप साखर आहे. आता आपण याला थोडं मिक्स करून घेऊ. याला मिक्स केल्यानंतर आपण परत हे मिक्सरला फिरवून घेऊ.
आता साखर घालून पण याला फिरवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता साखर पण याच्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. तर त्याच कपाने दूध मोजून घ्यायचं आहे. तर हे 1 कप मी दूध टाकते त्याच्यामध्ये. हे दुधाला तापवून घेतलेलं आहे आणि तापवल्यानंतर ते पूर्णपणे थंड झालं आणि चिल दूध आहे, म्हणजे फ्रीजमध्ये मी ठेवलं होतं ते दूध वापरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे थोडं 2 टेबलस्पून अजून वरून मी टाकून घेते, कारण आपण इथे सगळे मेजरमेंट जे आहे ते एकाच कपाने मोजून घेतले आणि एकाच कपाने मोजून घ्यायचे. तर इथे दूध मी 1 कप आणि 2 टेबलस्पून एक्स्ट्रा टाकलं, कारण आपलं जे नारळ होतं ते एका कपापेक्षा थोडं जास्त होतं, म्हणून मी वरून थोडं जास्त दूध घातलं. आता मी अगदी त्याच्यामध्ये थोडंसं रोज इसेन्स टाकते, म्हणजे आवश्यक नाही आहे, पण तुमच्याकडे असेल तर घाला, पण जास्तही नाही घालायचं. अगदी 2 ड्रॉप टाकले आहे बस, एवढंच टाकायचं आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. तर हे आवश्यक मिक्स करून घ्यायचं, तर नाहीतर काय होते दूध वरतीच राहते आणि आपण मिक्सी ऑन करून देतो आणि ते फटकन बाहेर असं जायची शक्यता असते, म्हणून मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला परत आपण छान फिरवून घेऊया. आपण चेक करून घेऊ. छान रंग बघू शकता तुम्ही, मस्त शुभ्र रंग तर आलाच आहे आणि स्मूथ असं आपलं टेक्स्चर तयार झालेलं आहे. बघू शकता एकसारखं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे तयार मिश्रण आपण एका स्टीलच्या डब्यामध्ये ओतून घेऊ, कारण स्टीलचा डब्बा जो आहे तो सगळ्यांकडेच असतो. तुम्हाला पाहिजे तेवढ्या अंदाजाने तुम्ही त्याच्यामध्ये ओतू शकता. तुम्हाला किती लांबीची पाहिजे आहे कुल्फी जी आहे तर त्या हिशोबाने. आणि आपण आता त्याच्यामध्ये ह्या स्टिक टाकून घेऊ. तर ह्या ज्या स्टिक आहे त्या मार्केटमध्ये विकत मिळतात. तुमच्याकडे नसेल स्टिक तर कुल्फी बनवू नका, साधी तुम्ही आईस्क्रीम पण बनवू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपण त्या डब्यामध्ये जे आहे त्या स्टिक टाकून घेऊ, कारण मी इथे कुल्फी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी ह्या अशा 4 स्टिक तिथे टाकून घेते. थोड्याशा मोठ्या स्टिक घ्यायच्या, म्हणजे वरती ते यायला पाहिजे. तुम्ही याच्यावरती ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, म्हणजे जसं पिस्ता वगैरे आहे ना, तर पिस्ता घालू शकता. मी घालणार नाही आहे, मी तसंच ठेवणार आहे. पांढरे शुभ्र दिसायला पण छान दिसते. आणि त्या स्टिक त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आता हे एक फॉईल आहे, ॲल्युमिनियम फॉईल आहे, ते मी लावून घेते. तुमच्याकडे नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, एवढी आवश्यक नाही आहे, पण एवढंच होतं की याच्यामुळे क्रिस्टल जे आहे ते वरती येत नाही. आणि आता आपण या डब्याला असं झाकण लावून ठेवून देऊ आणि हा डब्बा जो आहे तो आपल्याला आता फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. तर जवळपास 7 ते 8 तास आपली कुल्फी बनायला लागते चांगली व्यवस्थित. तर ओव्हरनाईट तुम्ही म्हणजे रात्री करून ओव्हरनाईट ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला सकाळी खायच्या कामात येईल, किंवा तुम्ही जर सकाळी बनवली आणि दिवसभर ठेवून रात्री खाऊ शकता. तर आपण आता हे फ्रीझरमध्ये ठेवून देऊ. थोडंसं मिश्रण जे आहे ते आपलं उरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी मुद्दामच ठेवलं कारण मला एक या कपमध्ये पण टाकायचं होतं आणि हा जो कप आहे तो पेपर कप आहे, तर मी हे उरलेलं थोडंसं मिश्रण या पेपर कपमध्ये टाकून घेते. याला जे आहे त्या फॉईल पेपरनी रॅप करून घेते.
आणि ही जी स्टिक आहे याच्यामध्ये आता टाकून देते बरोबर सेंटरमध्ये. आणि ही स्टिक मी सांगायची विसरली तुम्हाला, ही धुवून घ्यायची हं वापरायच्या आधी. मी धुतल्या होत्या पण मी विसरून गेली, पण आता तुम्हाला सांगते. आणि हे पण मी फ्रीझरमध्ये ठेवून देते. ओव्हरनाईट हा कुल्फीचा डब्बा आपण फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर बाहेर काढून घेतलेला आणि बघूया. येस, छान कडक झालेलं आहे आपलं. आणि आता काय करूया ना, आपली कुल्फी लवकर निघाली पाहिजे म्हणून हा एक गंज आहे, गंजामध्ये पाणी घेऊन घेतलेलं, नॉर्मल पाणी आहे नळाचं, आणि थोडा वेळ याच्यामध्ये ठेवून देऊ, म्हणजे काय होईल ना की ते थोडंसं आपलं लूज होऊन जाईल. एकदम गार आहे आणि आपण ते नॉर्मल पाण्यामध्ये ठेवलं तर ते आपली कुल्फी जी आहे ती पटकन निघून येईल. तर अगदी थोडा वेळ ठेवायचा. आता हे पाण्यातून काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता आपली कुल्फी जी आहे ती छान अशी लूज झालेली आहे आणि आपण आता ही बाहेर काढून घेऊ. वाव, सुपर, मस्त, बघू शकता छान अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. आपण आता त्याला कट करून घेऊ. आपण तुम्हाला आईस्क्रीम तयार करायची असेल तर स्टिक न टाकता पण तुम्ही याचे छान असे काप करू शकता, म्हणजे इथे तुमची ही आईस्क्रीम पण तयार होऊन जाईल. आणि आपण आता याला कट करून घेऊ. सुपर, बघू शकता, सुपर. आणि तुम्ही बघू शकता, आणि ही इतकी मोठी झाली आहे की अजूनही तुम्ही त्याला कट करू शकता. आणि अशी आपली छान अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या आपल्या कुल्फ्या तयार झालेल्या आहे. मस्त उन्हाळ्याभर छान तुमचा उन्हाळा जो आहे तो तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि दुसरं जे आहे ते मी एका पेपर ग्लासमध्ये किंवा पेपर कप होता त्याच्यात टाकून घेतलेलं, तुम्ही बघू शकता तेही तयार झालेलं आहे. तर हा पेपरचा असल्यामुळे तुम्ही याला डायरेक्ट कट करू शकता. वा, सुपर. आणि पेपरचा जो शेप आहे ना, म्हणजे त्या कपाचा जो शेप आहे तो त्याला येतो. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हा तयार झालेला आहे. मस्त एकदम वाटीसारखी आपली ही कुल्फी तयार झाली आहे. सो रेसिपी तुम्ही पाहिली असाल आणि किती सोपी रेसिपी आहे आणि किती कमी साहित्यात बनते, पण तुम्हाला चवीला सांगते, आम्ही म्हणजे मी उन्हाळ्यामध्ये कितीतरीदा ही रेसिपी बनवते किंवा ही आईस्क्रीम तयार करते आणि मुलांना तेवढेच प्रचंड आवडते की छान ही आईस्क्रीम चवीला लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही जर एकदा तुमच्या घरी बनवाल आणि मुलांना जर आवडली ना तर परत परत बिना झंझटवाली अशाच पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम तयार करा. सो रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.